मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. ज्यांनी कणेरी मठ पाहिला नसेल त्यांच्यासाठी तर पर्वणी आहे. नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर येथील कणेरी मठ. तुम्हाला सांगू का, हा मठ आहे ना, यामधील म्युझियम आणि जे काही देखावे केलेले आहेत ते आयुष्यभर किती पाहू तेवढे कमी आहेत. प्रत्येक वेळी नवनवीन गोष्टी आपल्याला समजत जातात, उलगडत जातात आणि इतकी कुतूहलता आणि इतका आनंद मिळतो ना. अगदी सुरुवातीलाच हे मंदिर आहे आणि त्या मंदिरामधील नंदीसुद्धा इतका भव्य दिव्य मोठा आहे ना, हे सुद्धा आवार अगदी सुरुवातीला लागतं आणि इथे सुद्धा प्रचंड प्रसन्नता आहे. हे काडसिद्धेश्वर महाराज, आणि इथे इतकी शांती आहे ना, आपल्याला सुद्धा आवाज करावा वाटत नाही. त्यांच्याकडे बाग बघून खूप प्रसन्न वाटतं. सर्व काका इथे मस्त आले होते. मला त्यांचे फेटे, त्यांचे ड्रेस फार आवडले म्हणून शूटिंग घेतलं. शिवशंकरांना पाहून माझ्या मुलांची खूप आठवण झाली. या सर्व ठिकाणी ना लहानपणी मी माझ्या मुलांना घेऊन आले होते, साधारण अठरा वर्षापूर्वी. आणि ती दोघं इथे इतकी बागडली होतीत ना की मला क्षणाक्षणाला त्यांचीच आठवण यायची. हे त्यांनी पाहिलं असतं तर असं केलं असतं, हे पाहिलं असतं तर तसे रिॲक्ट झाले असते. फार मिस केलं मी मुलांना. मंडळी, आतमध्ये गेल्यावर ही जी प्राचीन संस्कृती आपल्याला पाहायला मिळणार आहे ना, ती या पुढची किंवा आपल्या पुढची पिढी कधीच अनुभवणार नाही आहे बहुतेक. आता ठिकठिकाणी ओल्ड is gold सुरू झालं आहे, पण हे सर्व बघायचं असेल ना तर आपल्यासोबत आपली लहान मुलं हवीतच.
पतंजली, महाभारत, संपूर्ण जगाचा पहिला अणुशास्त्रज्ञ महर्षी कणाद,
त्यांना इतक्या बारीक सारीक गोष्टी कळतील ना. अर्थातच नारद मुनी.
चिरकारिक ही एक खूप सुंदर गोष्ट आहे. विष्णू शर्मा, गार्गी आणि जनक राजा. गार्गी ही अत्यंत हुशार स्त्री होती. अक्षपाद गौतम,
मंडळी, अप्रतिम बांधकाम केलं आहे. म्हणजे या गुहेमधून जाताना वरून होल ठेवून व्हेंटिलेशन सुद्धा आहे, प्रकाश सुद्धा आहे.
वाल्मिकी,
ग्रेट नादखुळा.
म्हणजे अगोदरच किती छान. राजा हर्षवर्धन आणि त्याची बहीण विद्या वाचस्पती. असे मध्ये मध्ये छान व्हेंटिलेशनसाठी होल ठेवले आहेत.
या जागी फोटो काढण्याचा मोह झाला.
शबरी आहे जी रामाची वाट पाहते आहे. ही बोरं आणि असे राम येतात आहेत. सुरपाल, श्रीकृष्ण आणि यशोदेचा हा सुंदर, खूप सुंदर नातं.
चाणक्य चाणक्य राजनीती आपण सर्वच ऐकून आहोत. केवढे मोठे बेडूक.
अतिशय सुंदर अप्रतिम कलाकृती. काश्य हे आयुर्वेदिक विज्ञानी होते. स्त्री प्रसूती सुद्धा ते करायचे. सोबत ते बालरोगतज्ञ होते. हे चरक, सुश्रुत आयुर्वेदाचार्य, किती भारी बनवलंय.
मंडळी, पूर्वीचे ऑपरेशन्स.
जीवक, मेंदू व मज्जारज्जू यामध्ये ते विशेष प्रावीण्य होतं. योगा.
मंडळी, ही जी सफर आहे ना, ही लहान मुलंच नव्हे, आपण मोठेसुद्धा आणि मला खात्री आहे ज्येष्ठ लोकसुद्धा खूप एन्जॉय करतील.
भट्ट हे गणित खगोलशास्त्रज्ञ होते. नागार्जुन हे असामान्य प्रतिभावंत रसायनशास्त्रज्ञ होते. ग्रेट.
माझं चॅनेल सुरू केल्यापासून ना मला काहीही दिसलं की मी तुम्हा सर्वांना दाखवावं अशीच माझी इच्छा असते.
भास्कराचार्य, महान ज्योतिषाचार्य, किती छान. यांचं अजून रंगकाम व्हायचं आहे.
हे माझे दोन्ही फ्रेंड माझ्यासोबत होते आणि त्यामुळे आमची सफर सुंदर होत होती. मंडळी, हे संपूर्ण आतलं म्युझियम पाहायला आम्हाला नाही म्हटलं तरी एक तास लागला, कारण आम्ही अगदी निरखून पारखून सर्व पाहत होतो, कुतूहलाने आणि अत्यंत आवडीने. आता हे बाहेर आहे, हे सर्व ग्रामीण जीवन दाखवलं आहे. अमेझिंग. गावातील बायकाच नव्हे, पुरुष, त्यांची मुलं असे पाणी आणायचे. सकाळी सकाळी शेतामध्ये शेतकरी जायचे, त्यांचे हे बैल, गाई, ती वासरं, अक्षरशः असं वाटतं कुणाला हात लावला ना तर आत्ता ते धावतील, पळतील. ते जेव्हा खेडेगाव असं असायचं किंवा पूर्वीची लोकं कामावर जायची तेव्हा त्यांची मुलंसुद्धा त्यांच्याबरोबर जायची, बाजूला खेळायचे, पण त्याचसोबत त्यांना कामाचीसुद्धा आवड लागायची आणि कामाचं ज्ञानसुद्धा तिथेच ते शिकायचे. आपल्याला हे पुढे सगळं करायचं आहे.
गुराखी.
असे गुरांवर बसून मज्जा करायचे. शेत नांगरणं, त्यांच्यासोबत त्यांच्या बायकासुद्धा तितक्याच काम करायच्या. त्या काळी अपार कष्ट होते, पण तितकंच समाधान होतं. मंडळी, तिथले पुतळे पाहून मला सुद्धा मोह आवरला नाही. काही वेळ मी सुद्धा पुतळ्यासारखी बसून राहिले.
किती निवांत हे सर्व बसले आहेत बघा. आजकाल आपल्याला असतो का हो असा आरामात बसायला वेळ? किती धावपळ सुरू असते, पण हा सुद्धा सुकून या लोकांकडे असायचा. हा पायरहाट लहानपणी मी चालवला आहे. हा माकडाचा खेळ, माकडं येऊन जे खेळवले जायचे ना, त्या काळी ना प्रत्येकाची कामं ठरलेली असायची.
कसरत करणारे पैलवान. ही शेकोटी पेटवली आहे. कोंबडा, लमाणांचं घर, ही लमाणी स्त्री, तिच्याकडचे हे सर्व प्राणी, जास्त करून या बकरी आहेत. ही घरातील स्त्री काम करणारी. हे हनुमान मंदिर आहे आणि त्यामध्ये हे सर्व प्रवचनासाठी बसले आहेत आणि काका प्रवचन करत आहेत. आणि हा मस्त असा वर झोपाळा आहे. हनुमान जन्मोत्सव असावा. हो, वासुदेव आला. वासुदेव सकाळी येतो आणि घरातील गृहिणी त्याला धान्य देते. किती सुंदर. रांगोळी काढणं हा सकाळचा गावातील स्त्रियांचा पहिलं काम. ही पाठीमागे मुलं आहेत. ही चावडी, कट्ट्यावर लोक बसायचेत ना. अस्वलाचा खेळ. विठ्ठल मंदिरातील हा नामघोष.
अत्यंत बारकाईने दैनंदिन जीवनातील हे देखावे केलेले पाहताना आम्ही दोघीही खूप भारावून गेलो होतो. किती गोड दृश्य आहे ना. आताची मुलं घेतील का हो अशी बाहेर आंघोळ घालून?
गारुडी, गारुडीचा खेळ.
सी सॉ, बैलगाडीचा.
कुंभाराचं घर, मासेवाली.
जात्यांना टाकी काढून घेणं, ज्याचं काम तो करायचा त्या काळी. किती छान सिस्टीम होती. त्यामुळे कोणतीही अडचण दैनंदिन यायची नाही. काही बिघडलं किंवा काही नवीन करून घ्यायचं असेल तर त्या त्या विशिष्ट व्यक्तींकडे जायचं आणि ते काम आपलं करून घ्यायचं. साधारणतः शेतकरी धान्याच्या बदल्यात हे सर्व करून घेत असत, त्यामुळे प्रत्येकाच्या गरजा पार पडत. आजकाल प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मोजावे लागतात. पैशाशिवाय काहीच होत नाही.
खरंच पहिलं आयुष्य ना खूप खूप चांगलं होतं, अत्यंत समाधानी आणि आनंदी होतं. हा सह ही सफर करताना प्रत्येक वेळी एक जाणवत होतं की प्रत्येक स्टॅच्यूच्या चेहऱ्यावर हास्य होतं, आनंद होता, कारण त्यावेळचं सर्व युग तसं होतं, समाधानाचं होतं. घरातल्या मोठ्या व्यक्तींना मान देणं, त्यांची शुश्रूषा करणं, बाबा भरपूर वय झालेलं आहे, त्यांनी अगोदर काम केलेलं आहे, तर आता आपण त्यांची सेवा केलीच पाहिजे, ही एक वृत्ती असायची. लहान मुलांना घरातली आजी सांभाळायची, तरुण पिढी आपापलं काम करायची, त्यांचा अनुभवांचा उपयोग तरुण पिढी करून घ्यायची. किती छान हेल्दी आयुष्य होतं. ही सफर आहे ना प्रत्येकाने आपल्या घरातील या छोट्या पिढीला दाखवलीच पाहिजे, त्यांना समजेल समाधान काय असतं. लोहार, शिंपी, वाणी, सोनार, बांगडीवाले, बेडशीटवाले, अगदी गाई गुरवाले, शेतीवाले, हे प्रत्येकजण आपापलं काम अत्यंत चोख करायचे आणि संध्याकाळच्या वेळी चावडीवर बसून खूप छान गप्पा मारायचे. तेव्हाचा शिक्षकांचा सुद्धा किती आदर केला जायचा, ते देवासमान असायचे. डॉक्टर लोकसुद्धा देवासमान असायचे. प्रत्येकाला प्रत्येकाची खूप किंमत असायची. खूप सुंदर युग होतं ते. राहून राहून असं वाटतं की त्या युगात आपण का नव्हतो. खरंच कधीतरी वाटतं की माणसाने इतकी प्रगती का केली. नको आहे आम्हाला हे आत्ताचं मोबाईल युग, नको आहेत आम्हाला इतक्या रिस्क, नको आहे आम्हाला सहज सोपं ज्ञान. आम्हाला ती मेहनत चालेल, पण आम्हाला शांती समाधानामध्ये राहू दे. या वयाला येऊन आपल्याला प्रत्येकाला एक वाटत असतं ना की फक्त शांती असावी आयुष्यात. होते का हो तेवढे आजार यापूर्वी? अजिबात नव्हते. सतत डॉक्टरकडे जाणं, सतत कुठल्या तरी तक्रारी असणं, किती धडधाकट लोकं असायची. ती सुद्धा कमी श्रम करायची का? नाही, त्यांचे पण श्रम असायचे, पण सकस अन्न त्यांना मिळायचं. आता प्रत्येक ह्याच्यात खतं वापरलेली असतात. किती निष्ठुर आयुष्य आपण जगतो आहेत ना मंडळी. दुकानावर गेल्यावर पहिली मायेने चौकशी व्हायची. आत्ताच्या लोकांना वेळ असतो का? चला ऑर्डर सांगा, हे तुमचं घ्या, निघा, गर्दी कमी करा. बरोबर? कसं आयुष्य जगतोय आपण. म्हणून मला खरंच अतिशय मनापासून वाटतं की या कणेरी मठाच्या या खेडेगाव सृष्टी जी निर्माण केली आहे ही प्रत्येकाने पाहावी, अगदी आवर्जून पाहावी. आपल्या पूर्वीची पिढी आपल्याला त्यांच्या गमती जमती अनेक आठवणी शेअर करत असतात. ते ऐकताना आपल्याला किती गोड हसू येतं ना. अरे वा, त्यावेळी असं होतं का?
आपण आपल्या मुलांना सांगत असतो की आमच्या वेळी असं असायचं, त्यांनाही ते कौतुक वाटत असेल पण तितकंच आश्चर्य वाटत असेल. इथे जाऊन आपल्या लहान मुलांना प्रत्येक गोष्ट आवर्जून दाखवायला हवी. हे असं होतं हे त्यांना विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा हे प्रत्यक्षात सर्व सीन पाहिले जातील. बरोबर मंडळी? या मागच्या सीनमध्ये लेक लग्न होऊन सासरी चालली आहे आणि तिचे आईबाबा आत्ता तिला निरोप देत होते. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, ते अश्रूसुद्धा किती व्यवस्थित दाखवले आहेत. खरंच नतमस्तक त्या कारागिरांपुढे. अगदी आमच्या लहानपणीसुद्धा आम्हाला कळायला लागल्या लागल्या तुळशीला पाणी घालायचं हे आमच्या आईने शिकवलं. तसं त्यावेळचं श्रीमंतांचं घर, त्यांच्या घरची सुबत्ता काय बोलावी. या घरामध्ये ते इतकं सुंदर दाखवलंय ना की गाई गुरंसुद्धा त्यांच्या घरात ही अशी असायची. ते दूध काढलं जायचं, त्यांच्या घरी साड्या आणल्या जायच्या, त्या बायकांना बाहेर जावंसुद्धा लागायचं नाही.
मंडळी, इथेच कणेरी मठामध्ये हे शॉप आहे आणि इथे इरकली साड्या किंवा खादीचे कपडे किंवा बॅग्स वगैरे इतकं सुंदर मिळतं. मंडळी, ही सफर तुम्हाला कशी वाटली? मला खात्री आहे हे सर्व पाहून तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या मुलांना हे सर्व कधी दाखवू असंच झालं असेल. तर मग पुढच्या सुट्टीमध्ये कोल्हापूर कणेरी मठाचा प्लॅन अवश्य ठेवा. Thank you, thank you so much.